मित्रांनो नमस्कार. आजचा जो व्हिडिओ आहे तो वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाविषयी. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, हे जे प्रकरण आहे आज घडलं, तिने आत्महत्या केली, याला जबाबदार कोण आहे? कुठं ना कुठे तिचे आईवडीलसुद्धा जबाबदार आहेत. तुम्ही मला सांगा, आत्महत्या करण्यापूर्वी ती तिच्या आईवडिलांशी बोलली नसेल का? तर बोलली असेल 100%. एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तीन वेळा नाही, चार वेळा, कितीतरी वेळा बोलली असेल. पण प्रत्येक असं आईवडील काय करतात का, बाळा असं करू नकोस, तुझ्या पाठीमागं अजून एक बहीण आहे, तिचं लग्न व्हायचं आहे, समाज काय बोलन, हां, लोक नावं ठेवतील, बाळा तू काही दिवस काढ, नक्कीच व्यवस्थित होईल सगळं, असं बोलून वेळ मारून येतात. आणि जेव्हा ती मुलगी गपगुमान या सगळ्या गोष्टी सहन करत संसार करत असते, पण जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी डोईजड होतात तेव्हा ती शेवटचं पाऊल उचलते आणि आत्महत्या करते. मग आईवडील टाहो फोडतात, कंगावा करतात का नाही माझ्या मुलीला त्रास होत होता. मग तुम्ही का झोपा काढत होते का? का नाही स्वतःच्या मुलीच्या पाठीशी उभे राहिली? का नाही ठामपणे तिला सोबत साथ दिली का नाही बाळा जे काही होत असेल बघूया आपण, तू निघून ये इथं, नंतर बघू काय करायचं काय नाही करायचं. पोलीस स्टेशन आहे, तुम्ही तक्रार द्या, पोलीस कंप्लेंट घेत नसाल तर कोर्टात जा, पण तुम्ही काही ना काहीतरी पर्याय शोधा ना. मुलीला का सोडून देता तिथे तुम्ही? का एकदा तुम्ही लग्न करून दिलं म्हणजे मुलीचं सगळं काही सोडून दिलं असा विषय का? मुलगी होणं हा काय गुन्हा नाही आहे. तुमच्या घरात जर मुलगी आहे तर नशीबच म्हणायचं तुमचं. पण कुठं ना कुठं आपला समाज आमची मुलीकडची बाजू आहे म्हणून कमकुवतपणा घेतो आणि मुलींना सर्रासपणे या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतात. तर मी सर्व आईवडिलांना विनंती करतो का असं काहीच करू नका, मुलीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. एकटा मुलगा काय संसार करणार आहे का? मुलाकडच्या नाही कळू द्या ना. हा राहा, घे म्हणा तुझा पोरगा आणि ठेव तुझ्यापाशी. होणार आहे का संसार त्या एकट्याकडून? गप गुमान पाया पडत येतील. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जो आणि तुम्ही लग्न करत असताना ना मुलाचे विचार, मुलगा काय विचाराचा आहे, कसा आहे, त्याचं भविष्याचे प्लॅन काय आहेत हेही बघा. फक्त श्रीमंत घराचा आहे म्हणून बघू नका, कारण काय होतं, उद्या तो श्रीमंत जरी असला तरी तो उद्या आईवडिलांची संपत्तीसुद्धा विकू शकतो जर त्याचे विचार चांगले नसतील तर. आणि जर तो गरीब असेल तर तो मोठी संपत्तीसुद्धा कमवू शकतो विचाराने जर श्रेष्ठ असेल तर. या सगळ्या गोष्टी बघणंही गरजेचं आहे. म्हणून मी प्रत्येक आईवडिलांना विनंती करतो का स्वतःच्या मुलीच्या पाठीशी उभे राहा. असे वैष्णवी हगवणे हा जर मृत्यू प्रकरण झाले, असं जर महाराष्ट्रात पुढं घडू नये असं जर वाटत असेल तर नक्कीच प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलीच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.